शिवसेनेच्या खासदारानं पाच वर्षात लोकसभेत कोकणातले कोणतेच प्रश्न मांडले नाहीत. जिला कोकणातील प्रश्नच माहिती नाही तो कोकणचा विकास काय करणार, असा सवाल निलेश राणे यांनी विचारलाय. कोकणात फक्त राणेंच्या शब्दाला मान आहे, बाकी काही कोणी आलं तरी त्यांना विचारणार नाही, अशा शब्दात राणेंनी विनायक राऊत यांच्यावर हल्ला चढवला.
सांगण्यासारखी एक गोष्ट नाही. आज केंद्रातून राज्यातून किती किती पैसा यायला इकडे हवा होता ते योग राणेला फक्त किंमत आहे. अरे असे राऊत फाऊत असे किती जरी गेले ना तिकडे कोण नाही भीक घालत. अरे ती दिल्ली आहे, दिल्ली. तुम्ही विचार करा, दिल्ली आहे ती. ते काय ट्रेन स्टेशन नाहीये जिथे सामान उचलायचंय म्हणून तुम्ही विनायक राऊतला पाठवताय. आम्हाला तो अरे त्याची जागा प्लॅटफॉर्मवर आहे, तुम्ही त्याला दिल्लीला पाठवलात. परत अशी चूक होता कामा नये, परत अशी चूक होका होता कामा नये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.